हॅलो हाय नमस्कार, कसे आहात तुम्ही? मस्त आहात ना? मस्तच राहा. सर्वांना सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ. तर आज पुन्हा मी तुमच्यासाठी घेऊन आली आहे एक नवीन व्हिडिओ. हा व्हिडिओ होऊ शकतो तुम्ही यूट्यूबवरती बऱ्याच लोकांचे बघितले असतील, कारण की खोपोलीच्या मठाबद्दल भरपूर व्हिडिओ तुम्हाला यूट्यूबवरती भेटले असतील. तर मलाही खोपोलीच्या मठामध्ये जायचं होतं, खूप दिवसापासून जायचं होतं. तर म्हटलं फायनली चला वेळ काढूया आणि जाऊया. तर आम्ही निघालो खोपोलीच्या मठामध्ये. माझा एक गैरसमज होता, तो गैरसमज तिथे गेल्यावर दूर झाला. तो जो गैरसमज आहे तो काय आहे तुम्हाला मी पुढे सांगणारच आहे. तर ॲक्च्युली झालं असं की संडे असल्यामुळे आम्हाला ट्रेनचा भरपूर प्रॉब्लेम झाला. मेगा ब्लॉक असल्यामुळे ट्रेन लवकर मिळत नव्हत्या. तर आम्ही काय केलं, आम्ही कल्याणवरून कर्जतची ट्रेन पकडली आणि कर्जतवरून आम्हाला खोपोली ट्रेन होती, पण कल्याणवरून ना खोपोली ट्रेन खूप म्हणजे उशिरा उशिरा होत्या आणि दोनच ट्रेन होत्या. तर त्यामुळे आम्ही कर्जतला गेलो आणि कर्जतवरून दुसरी ट्रेन पकडली खोपोली. तर मी सांगते तुम्हाला त्या प्रकारे करा, कारण की कसं खोपोली ही जी ट्रेन आहे संडेला मला वाटतं मेगा ब्लॉक असल्यामुळे ट्रेन मिळणं खूप कठीण होतं. तर तुम्ही कर्जतला जाऊन तुम्ही ट्रेन चेंज करू शकता, तुम्हाला कर्जतवरून ट्रेन मिळून जातात. पण शक्यतो संडेला जर जात असाल तर मॉर्निंगलाच निघा, म्हणजे अकरा बारापर्यंत निघू नका, त्याच्या अगोदर निघा, सकाळी आठ सातपर्यंत तुम्हाला जसं पॉसिबल होईल तसं, जेणेकरून तुम्हाला ट्रेन लवकर मिळेल आणि तुमचा प्रवास चांगला सुखरूप होईल. कारण की मेगा ब्लॉकमुळे ना सगळा आमचा प्लॅन विस्कटला होता, पण महाराजांची इच्छा की आमचं सुखरूप दर्शन म्हणजे आम्हाला भेटलं आणि आम्ही सुखरूप तिथे पोहोचलो. तर तुम्हाला थोडक्यात सांगते, कल्याणवरून कर्जतला आम्ही आलो, कर्जतवरून आम्हाला खोपोली ट्रेन मिळाली आणि खोपोलीला आम्ही पोहोचताच आम्हाला बाहेर रिक्षा स्टँड दिसलं. म्हणजे मी पण फर्स्ट टाईमच जात होते, त्यामुळे मला थोडं कन्फ्युजन होतं की कसं जावं लागेल कसं नाही, कारण की आपल्याला काही ॲड्रेस नसल्यावरती थोडं कन्फ्युजन होतं. तर तुम्ही खोपोलीला जाताना तर जी ट्रेन असते, ट्रेनचं तोंड ज्या दिशेने असतं ना त्याचे पुढच्या डब्याला बसा, जेणेकरून तुम्हाला उतरताच रिक्षा स्टँड दिसेल. आणि नाहीही समजलं तरी तुम्ही खोपोलीला उतरल्या उतरल्या कोणालाही विचारा, गगनगिरी महाराजांच्या मठाला जाण्यासाठी रिक्षा कुठून लागतात. विचारण्याची गरज पडणारच नाही, कारण की समोरच तुम्हाला रिक्षा स्टँड दिसणार. तिथून प्रति व्यक्ती पंधरा रुपये सीट घेतात. एका जणांची जी सीट आहे ती पंधरा रुपयांनी घेतली जाते गगनगिरी महाराजांच्या मठापर्यंत. तर आम्ही फायनली मठापर्यंत पोहोचलो.
सॉरी मठाजवळ पोहोचलो. तर तिथे गेल्यावर थोडंसं स्ट्रिक आहे, म्हणजे तिथे फोटो व्हिडिओ शूट करणं अलाउड नाही आहे. बऱ्याचशा लोकांनी बनवले, ते मला नाही माहिती त्यांनी कसे बनवले. मी पण जेव्हा गे बघितलेलं तेव्हा बऱ्याचशा लोकांनी मठाच्या आतमधले व्हिडिओ शेअर केलेत, पण मी तिथे जेव्हा गेली तिथे स्ट्रिक्टली फोटो आणि व्हिडिओ not allowed असं लिहिलेलं होतं आणि काढतानाही दोन तीन लोकं ओरडले, त्यामुळे मी मोबाईल बंद करून ठेवला. तर त्याच्यासाठी मी सॉरी बोलते की गगनगिरी महाराजांचा व्हिडिओ मी तुमच्याबरोबर नाही शेअर करू शकली, पण आजूबाजूचा जो एरिया आहे, तिथलचं वातावरण, गुफा दर्शन हे सगळं मी तुमच्याबरोबर शेअर करते. I hope तुम्हाला जर व्हिडिओ आवडला तर नक्की तुम्ही माझ्या व्हिडिओला लाईक, चॅनलला सबस्क्राईब अँड शेअर करायला विसरू नका. मठाच्या आतमध्येच घुसता स्टार्टिंगला स्टार्टिंगलाच उजव्या हाताला तुम्हाला चप्पलचं स्टँड मिळणार. तिथे ते एका माणसाचे चपलेची एक जोडीचे एक रुपया घेतात प्रति व्यक्ती. म्हणजे जर तुम्ही दोन असाल, तीन असाल, चार असाल, पाच असाल तर पाच माणसांचे पाच रुपये, दहा माणसाचे दहा रुपये असे घेतल्या जातात. तर आम्ही काय केलं, स्टार्टिंगला तिथे गेलो, आतमध्ये गेल्यावर आम्ही चपला काढून ठेवल्या. आमचे चार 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 जणांचे चार रुपये आम्हाला पे करावे लागले. त्यानंतर आम्ही आलो पाय धुण्यासाठी. बाजूलाच डाव्या हाताला पाय धुण्याची व्यवस्था केलेली आहे आणि तिथेच बाजूला पिण्याची पाण्याची पण व्यवस्था केलेली आहे. थोडंसं पुढे गेलं तर तुम्हाला वॉशरूम टॉयलेटची सुविधा केलेली आहे. महिलांसाठी वेगळं टॉयलेट आहे आणि पुरुषांसाठी वेगळं टॉयलेट केलेलं आहे. आणि इथे तुम्हाला ड्रेस कोडची काही आवश्यकता नाही आहे, कारण की मठामध्ये काही काही जागी ज्या महिलांचे लग्न झालेले आहेत त्यांना साडीच परिधान करावी लागते, पण इथे असं काहीही नव्हतं. बऱ्याचशा लेडीज लग्न झालेल्या ड्रेसवरती होत्या आणि काही महिला साडीवरती. तर इथे ड्रेस कोड नाही आहे, तुम्ही बिंदास जाऊ शकता. आत्ताची परिस्थिती मी सांगते, मला पुढचं नाही माहिती की पुढे काही चेंज होऊ शकते की नाही. आम्ही तिथे गेलेलो तेव्हा आम्हाला साडेबारा होऊन गेलेले. आणि इथे ना एक छोटीशी म्हणजे वस्तू मी तुम्हाला सॉरी एक हे दाखवणार आहे. तुम्ही जसं लिहिलेलंच आहे तर तुम्हाला त्याच्यावरून कळालं असेल. ह्या पाण्यामध्ये ना मला कमीत कमी पाच ते सहा साप मी बघितले. तर हा जो साप होता ना, हा तिथे ऊन शेकत होता, ऊन घेत होता. तर माझ्या लेकाने म्हटलं, मम्मी बघ केवढा मोठा साप आहे. तर मी तो कॅप्चर केला. I hope तुम्हालाही दिसला असेल. तर म्हणजे ह्या पाणी कमी होतं, ॲक्च्युली पाणी इथे अजिबात नव्हतं, म्हणजे जे वाहतं पाणी होतं ते थांबलं होतं. पावसामध्येच वाहत्या पाण्यामध्ये ते आपल्याला एवढं काही दिसत नाही, पण पाणी खूप कमी असल्यामुळे आम्ही पाच ते सहा साप बघितले आणि भरपूर प्रमाणात इथे माशा होत्या. माशा एवढ्या छान होत्या ना, त्या अशा पलटी व्हायच्या तेव्हा चमकायच्या.
तर आम्ही पोचलेलो साडेबारा, आम्ही सॉरी एकच्या दरम्यान पोहोचलेलो. तिथे एक म्हणजे ना जेवणाची व्यवस्था आहे, पण तिथे तो टायमिंग काय आहे ना साडेदहा ते साडेबारा, म्हणजे ह्याच टायमामध्ये तुम्हाला कुपन दिले जातं. त्याच टायमामध्ये जर तुम्ही तिथे पोहोचला तर तुम्हाला ते कुपन मिळणार आणि त्या कुपनवरती तुम्हाला जेवण दिलं जातं. पण आम्हाला उशीर झाल्यामुळे आम्हाला ते कुपन नाही मिळालं. आम्ही महाराजांचं दर्शन घेतलं आणि आम्ही पुढे निघालो. आणि एक गोष्ट सांगायची राहिली, मी जी तुम्हाला म्हटली पुढे सांगते, की मला गैरसमज हा झालेला होता. माझी मम्मी जेव्हा एकदा फर्स्ट टाईम आली होती इथे मठामध्ये तर तिला वाटलं होतं स्वामी समर्थांचं मठ आहे, गगनगिरी महाराजांचं आणि स्वामी समर्थांचं मठ आहे असं तिला वाटलं होतं. पण जेव्हा मी तिथे प्रत्यक्षात गेली तेव्हा मला कळालं की हे गगनगिरी महाराजांचं मठ आहे, स्वामी समर्थ महाराजांचं नाही आहे. त्यानंतर आम्ही निघालो पुढे. पुढे म्हणजे असं की तुम्हाला ह्या गुहेकडे जर जायचं असेल तर तुम्हाला बाहेर कुठेही निघायची गरज नाही. गगनगिरी महाराजांचं दर्शन घेतल्याच्या नंतर तुम्हाला जर नाही कळालं तरी कोणालाही विचारा, गुहा दर्शन कुठे आहे, कसं जायचं ते तुम्हाला सांगतील. पण तुम्हाला हे गगनगिरी महाराजांच्या मठाच्या आतच हे गुहा दर्शन आहे, खूप छान आहे. आणि इथे टायमिंग जो होता तो दुपारी तीनपर्यंत करण्यात आलेला होता, पण तो आता वाढवण्यात आलेला आहे. तर इथे तुम्ही पाच वाजेपर्यंत गुहा दर्शन करू शकता. तर चला आता तुम्हाला थोडीशी माहिती सांगते गगनगिरी महाराज नेमके कोण होते. पाटण तालुक्यातले मंदुरे गावाचे पाटणकर सरकार म्हणून ओळखले जाणारे कुटुंब. पाटणकरांचं मूळ ना आडनाव साळुंके. महाराजांचा जन्म देखील इथलाच. एकोणीसशे सहा साली वडील गणपतराव आणि आई विठाबाई यांच्या पोटी गगनगिरी महाराजांचा जन्म झाला. गगनगिरी महाराजांचं नाव श्रीपाद पाटणकर साळुंके. त्यांचे कुटुंब मंदुरे या गावात राहायला होते. महाराज तीन वर्षाचे असतानाच आईचे आणि पाच वर्षाचे असताना त्यांच्या वडिलांचे निधन झाले. त्यामुळे एकटे पडलेले महाराजांनी सहाव्या वर्षी घर सोडले. त्यानंतर वैराग्य ही एकमेव गोष्ट महाराजांसोबत राहिली. घर सोडल्यानंतर ते नाथ संप्रदायाच्या संपर्कात आले. नाथ संप्रदायाच्या प्रभावातूनच ते सांगली जिल्ह्यातल्या बत्तीस शिराळा येथे आले. वयाच्या सातव्या वर्षीच त्यांना नाथ संप्रदायाची दीक्षा मिळाली. गगनगिरी महाराज हे नाथ संप्रदायातील हट्ट योगी होते. ते चालुक्य सम्राट पहिला पुलकेशीच्या घराण्यातील होते. त्यानंतर त्यांनी चित्रकूटच्या दिशेने प्रस्थान केले. तेथेच त्यांनी त्यांची चित्रानंद स्वामी यांची भेट झाली. पुढे उत्तर भारतात ते भटकत राहिले. बद्रीनाथजवळील व्यासगुफेत महाराज असताना तिथे त्यांना एक साधूमुळे सिद्ध अवस्था प्राप्त झाल्याची दंतकथा प्रसिद्धी आहे. तू दक्षिणेकडे चालत राहण्याची आज्ञा साधूंनी दिल्याने महाराजांनी दक्षिणेकडे प्रयाण केले.
महाराज हरिद्वारपासून दिल्लीपर्यंत पायी प्रवास करत आले. तसेच ते पुढे भोपाळपर्यंत गेले. तलावाच्या काठी ध्यान धारण धारणा करत असताना काही सरदार तिथे मराठी बोलत असल्याचे महाराजांना दिसले. महाराज त्या सरदाराबरोबर मराठीत बोलू लागले. मराठी व्यक्ती असल्याने त्या सरदारांनी महाराजांना कोल्हापुरात आणले. तिथून पुढे दाजीपूरच्या गा जंगलात ते तप करत राहू लागले, अशी कथा सांगितली जाते. दाजीपूरच्या जंगलात असणाऱ्या धनगरवाड्याच्या शेजारी झोप झोपडी बांधून महाराज राहू लागले. खाण्यासाठी कंदमुळे आणि तप करण्यासाठी तप, भूतविद्या, जारण मारण, उच्चाटन विद्या या गोष्टीचा दंत दंतकथा महाराजांच्या नावासोबत जोडल्या जाऊ लागल्या. तिथूनच भ्रमण करत महाराज गगनगडावर पोहोचले व इथल्या वास्तव्यात गगनगिरी महाराज झाले. इथे ते जलतपश्चर्या करू लागले. ते इतका काळ पाण्यात तप करायचे की त्यांच्या पायाला मासे चावा घेत असत. महाराजांचे भक्त सांगतात की त्यांना योगशास्त्रातील विमल ज्ञान, शिवयोग, उन्मत्ती विद्या, गोरक्षनाथी विद्या अशा विद्या आत्मसा आत्मसात होत्या. निसर्गाच्या सानिध्यात त्यांनी तप केले होते. एकोणीसशे बत्तीस ते एकोणीसशे चाळीस या काळात दाजीपूरच्या पाटाचा डंक भागात राहून त्यांनी अरण्यनिवासी तप पूर्ण केला होता. हळूहळू महाराजांची कीर्ती पसरू लागली. एकोणीसशे अठ्ठेचाळीस ते एकोणीसशे पन्नास साली महाराज मुंबईतील वाळकेश्वर जवळील शिडीच्या मारुती मारुतीजवळ दादी हिरजी पारशी सम स्मशानात राहू लागले व तप करू लागले. ब्रीच कँडीची खडक, महालक्ष्मीचा खडक, बाणगंगेचा खडक या टापूत तप करून दादी हिरजी शेठच्या पपेटी बंगल्यात अय्यारीच्या समोर कधीकधी स्मशान बावडीजवळ घाट टाकून तप करू लागले. महाराजांची कीर्ती वाढू लागल्याने बरेच संस्थानिक महाराजांना भेटण्यासाठी येऊ लागले. या काळात खोपोली येथे आज जिथे आश्रम आहे अशा निसर्गरम्य ठिकाणी महाराजांचे वास्तव्य होऊ लागले. मात्र महाराजांची कीर्ती पसरली ते एकोणीसशे पासष्टच्या काळखंडा कालखंडानंतर. दरम्यानच्या काळात यशवंतराव चव्हाण, बाळासाहेब देसाई, राजाराम बापू पाटील, कपासे आदी सर्व मंत्रिमंडळी व प्रतिष्ठित अधिकारी त्यांना मान सन्मान देऊ लागले. मुंबईच्या बिर्ला क्रीडा केंद्रात गुरुपौर्णिमा साजरी होऊ लागली. एकोणीसशे एकोणीसशे साठच्या काळात तत्कालीन मंत्री बाळासाहेब देसाई यांनीच गगनगिरी महाराजांचे मुळे पाटणकर असल्याची माहिती दिली. एकोणीसशे नाईन पंच्याण्णव साली मनोशी बेटावर आश्रम उभारण्यात आला. त्यानंतर महाराष्ट्रातल्या वेगवेगळ्या ठिकाणी आश्रम उभारण्यात आले. दिनांक चार फेब्रुवारी दोन हजार आठ रोजी महाराजांचे खोपोली येथे निधन झाले. तर ही माहिती मी जी तुम्हाला आत्तापर्यंत दिली ही थोडीफार माहिती मी गुगलवरून सर्च करून तुमच्याबरोबर शेअर केलेली आहे. तर काहीही बोलण्यामध्ये किंवा माहिती सांगण्यामध्ये चुकी झाली असेल तर प्लीज मी सॉरी बोलते, कारण की मलाही एवढी माहिती नव्हती गगनगिरी महाराजांच्या विषयात, म्हणून मी नेटवरती सर्च केलं आणि जी मला माहिती मिळाली ती माहिती मी तुमच्याबरोबर शेअर केली. I hope तुम्हाला आवडली असेल. जर काही चुका झाल्या असतील तर मला माफ करा. तर आता आपण पोहोचलो गुफेमध्ये. गुहा, गुफा, थोडं बोलण्यामध्ये चुका होतात तर माफ करा. गुहा आणि गुफा एकच होतं, पण मराठीमध्ये गुहा आणि हिंदीमध्ये गुफा असं बोललं जातं. तर इथे बघा खूप छान असं दर्शन झालं. आता सध्या इथे पाणी नाही आहे, त्यामुळे ना इथे असं एकदम सुकं सुकं वाटतंय. पण ह्या डोंगरावरून ना जेव्हा पावसाळा असतो तेव्हा पाणी ह्या गुफेमध्ये म्हणजे कोसळल्या जातं, तर खूप छान वाटतं, धबधबा टाईप. आणि इथून तुम्ही बघू शकता गगनगिरी महाराजांचं मठ दिसतंय. तर मी कॅप्चर करण्याचा प्रयत्न केला. आणि हो, मठापासून हे गुफेचं अंतर जे आहे गुहेचं ते एका तासाचं आहे. म्हणजे तुम्ही जर फास्ट फीड स्पीडनी आलात तर तुम्हाला अर्धा तास लागेल, किंवा तुम्ही थांबत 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 जर आलात तर तुम्हाला एक तास लागू शकतो. याच्यावरती तुम्हाला जास्त वेळ लागणार नाही. तर मम्मी माझ्याबरोबर असल्यामुळे थोडंसं मला स्लो स्लो चालावं लागलं, कारण की माझ्या मम्मीला गुडघ्याचा त्रास आहे, तर एवढ्या फास्टमध्ये चालता येत नव्हतं. तर आम्ही थोडासा विश्राम घेत घेत फोटो काढत, इकडचा तिकडचा व्हिडिओ काढत आम्ही गु गुहापर्यंत पोहोचलो. तर इथे बघा किती छान मूर्ती होती, दोन्हीही मूर्त्या खूप छान होत्या. ॲक्च्युली मम्मीला असा गैरसमज झालेला की जिथे ते महाराज बसलेत ना ते रिअल आहेत. मम्मीला स्टॅच्यू आहे हे कळालंच नाही. ती बोलली माझ्याकडे बघत होते. म्हटलं नाही गं मम्मी, ते रिअल नाही आहेत, ते स्टॅच्यू आहे. तू वाटलं तर एकदा परत जाऊन बघ, तुझा गैरसमज दूर होईल. तर मम्मी परत एकदा जेव्हा ती आत गेली ना तेव्हा तिला कळालं की हो तो स्टॅच्यू होते, रिअल नव्हते. तर होतं ना एखाद्या टायमाला आपल्याला, कारण की त्यांची ती प्रतिमा जी आहे ना ती एकदम ओरिजिनल आहे, एकदम अशी म्हणजे एकदम असं वाटतं ना की ते ओरिजिनल बसलेले आहेत. त्याच्यामुळे तिला म्हटलं परत जाऊन एकदा चेक कर, तर तिचा गैरसमज दूर झाला. पण तुम्ही जर इथे आलं ना तुम्हाला बरं वाटणार आहे, खूप छान आहे. जसं तुम्ही माकडं पण बघितले, खूप माकडं वगैरे होते. आणि गुहेमध्ये ना जप वगैरे केला जातो, त्यामुळे इथे आवाज अजिबात चालत नाही, मुलांचा ओरडण्याचा, हसण्याचा. इथे एकदम शांतता हवी असते. तर तिथे लिहिलेलं आहे शांत राहा, आवाज करू नका. तर इथे गेल्यावर तुम्हाला थोडं मौन पाळायचं आहे. त्यानंतर आम्ही दर्शन करून बाहेर निघालो आणि आता परतीचा प्रवासाला जात आहोत. तर तुम्हाला संडेला जर यायचं असेल तर तुम्ही संडेला तुम्हाला तिथे साडेचारची लास्ट म्हणजे साडेचारची एक खोपोलीची ट्रेन तुम्हाला मिळते, जी विटीला जाते, त्या ट्रेनने तुम्ही रिटर्न येऊ शकता. चारला खोपोली स्टेशनला ती टच होते, साडेचारला तिथून निघते, तर ती विटीला जाण्यासाठी तयार असते. साडेचारला ती तिथून सुटते. तर तुम्ही चार वाजता जरी गडावरून खाली उतरले, सॉरी गुफेवरून खाली उतरले तरीही तुम्ही स्टेशनला जाईपर्यंत तुम्हाला अर्धा तास लागतो मिनिमम.
तर तुम्ही त्या हिशोबाने ॲडजस्ट करू शकता. तर हाच होता माझा छोटासा व्हिडिओ. I hope तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असेल. जर तुम्हाला काही चुका वाटल्या किंवा माझ्याकडून माहिती चुकीची गेली असेल तर प्लीज मी सॉरी बोलते कान पकडून. आणि हो, व्हिडिओ कसा वाटला please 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 comment करा. तुम्ही लोक अजिबात कमेंट करत नाहीत, त्यामुळे मला थोडंसं वाईट वाटतं की मी एवढे जीव तोडून व्हिडिओ बनवते, एडिट करते, शेअर करते, पण तुम्ही मला अजिबात कमेंट करत नाही. तर काही चुकतं का माझं नक्की कमेंट करून सांगा, तर मी त्या चुकीची सुधारणा करणार. तर I hope मी तुम्हाला पूर्ण माहिती दिलेली आहे. जरी काही राहिलं असेल, तुम्ही व्हिडिओ बघितल्यावर तुम्हाला कळालं असेल की हो हे माझ्याकडून सुटलं किंवा याची मी तुम्हाला माहिती नाही दिली आहे, तर मला प्लीज कमेंट करा. तर मला कमेंट केल्यावर मी तुमच्या कमेंटला नक्की रिप्लाय करणार. तर चला, आता माझा परतीचा प्रवास सुरू झाला. भेटूया नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत तुम्हा सर्वांना श्री स्वामी समर्थ. आणि हो, असेच व्हिडिओ बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. आता नवीन व्हिडिओ परत तुम्हाला आता मिळणारच आहेत. लगातार मी व्हिडिओ आपल्या चॅनलवरती टाकतच राहते, तर प्लीज सबस्क्राईब करायला विसरू नका. Bye bye, take care. Shri Swami Samarth.